दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik महानगरपालिका मुख्यालय राजीव गांधी भवन येथे सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या अध्यक्षतेखाली सिटी टास्क फोर्सची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पोलिओ लसीकरण मोहिमेच्या तयारीचा आढावा घेण्यात आलाय. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत Nashik महानगरपालिका क्षेत्रात येत्या तीन मार्च रोजी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत शहरातील पाच वर्षातील दोन लाख एकशे सव्वीस बालकांना पोलिओ डोस पाजण्याचे उद्दिष्ट करण्यात आले. या मोहिमेत जी बालके पोलिओ डोस पासून वंचित राहतील त्यांना चार ते आठ मार्च दरम्यान I P P I अंतर्गत घरभेटी, mobile team, transit team, night टीमद्वारे dose दिला जाणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.